राजस्थानच्या टोंक जिल्ह्यात इंस्टाग्रामवर रील बनवून लोकांना हसवणाऱ्या मुलीला कोब्रा सापानं डसल्यानं जीव गेला आहे. दीपा असं या मुलीचं नाव असून तिच्या मृत्यूनं गावात शोककळा पसरली आहे. चला तर पाहूया नक्की काय व्हिडिओ. ते पाहण्याअगोदर चॅनेलवरती नवीन असेल तर चॅनेलला जरूर सबस्क्राईब करा. दीपाच्या अचानक जाण्यानं तिचे फॉलोअर्सही दुःखी आहेत. गाढ परिसरातील राहणाऱ्या दीपा साहूनं अलीकडेच चौदा जुलैला एक रील बनवली होती. ती इंस्टाग्रामवर शेअर करत हजारो लाईक्स मिळवले होते. चार भावंडांमध्ये दीपा दुसऱ्या क्रमांकाची होती. ती सोशल मीडियावर खूप सक्रिय होती. कायम रील बनवून ती पोस्ट करायची. सकाळी सहा वाजता घरच्या गायींसाठी चारा घेण्यासाठी गेली असताना तिला सापाने दंश केला. कोब्रा जातीचा हा साप होता. दीपा जोरात ओरडल्याने घरातील आणि आसपासची लोक तिथं पोहोचले आणि त्या सापाला मारून टाकलं. दीपाच्या शरीरात सापाचं विष पसरत असल्याने लोकांनी तिला तातडीनं कोटा इथं उपचारासाठी नेलं, परंतु हॉस्पिटलला पोहोचण्याआधीच दीपाचा मृत्यू झाला. दीपाच्या मृतदेहावर कोटा इथं पोस्टमार्टम करण्यात आलं. त्यानंतर तिचा मृतदेह कुटुंबाच्या स्वाधीन केला. गावात तिच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. जर दीपाला सर्पदंशानंतर एक तासाच्या आत जवळच्या सी एच सी अथवा देवली येथील ट्रॉमा हॉस्पिटलला नेले असते तर कदाचित तिचा जीव वाचला असता, असं स्थानिक लोक सांगतात.